सभागृहाचे नेते काल बोलत असताना आपण जर पाहिलं असेल, आम्ही एक चकार वाक्यही काढलं नाही, आम्ही सगळे शांत राहिलो. सभागृहाचे नेते या सभागृहाचे नेते आहेत आणि त्यांच्यानंतर दुसरा जर सन्मान कुणाचा असेल आणि कुणाचा जर अधिकार असेल तर तो विरोधी पक्ष नेत्यांचा आहे. आपण प्रत्येकाने 20-20, 25 वर्ष या सभागृहामध्ये काढले, खालच्याही सभागृहामधून आपण इथपर्यंत आलेलो. मी माझं सांगतो आहे, इतरही माझे अनेक मित्र आहेत, परंतु हे पहिली वेळ असं घडलं, हे असं प्रथम घडतंय आणि ती वाईट प्रथा या जर आपल्या सभागृहाने जर सुरू केली तर कुठेतरी आपण आपल्या या महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या ह्या महाराष्ट्राच्या एका विचाराला कुठेतरी धक्का देतोय असं एक चित्र निर्माण होईल. माझी विनंती आहे, काल विरोधी पक्ष नेते उभे राहिले, त्यांचा तो अधिकार आहे, ऐकून घ्या, आपण रुलिंग द्या, त्यांना हे करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही एखादी गोष्ट आपल्याला नाही पटली, तुमचा तो पूर्ण अधिकार आहे. तुम्ही आमच्या सगळ्यांचे तिथे नेते म्हणून काम करताय, तुम्ही एका पक्षाचे नाहीत हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. आपण पण सिनियर आहात, मंत्री राहिलेला आहात आणि अशा वेळेला काल एक अतिशय महत्वाचं बजेटरी अधिवेशन आपलं सुरू आहे, एक भावनिक प्रश्न निर्माण झाला ज्याला आम्ही, तुम्ही जे म्हणालात त्याला आम्ही समर्थन केलं आणि आपण सगळ्यांनी एकमताने तो निर्णय घेतला की अशा पद्धतीने कुणीही केलेली वक्तव्य चालणार नाहीत आणि ते सांगण्यासाठी ते उभे राहिले असताना त्यांना एक चकार वाक्य सुद्धा त्यांना बोलून देण्यात आलं नाही. आपण your kind enough की तुम्ही त्यासाठी मला तुम्ही सांगितलं की भाई आपण बोला, परंतु आपण जर पाहिलं असेल सरकारी याच्या माध्यमातून मंत्री सुद्धा त्या ह्याच्यामध्ये बिलमध्ये आले होते. मी त्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्या डिटेलमध्ये जात नाही. हे आम्ही त्याचं कारण असं आहे की आम्ही सुद्धा तिकडे कधीतरी होतो, असे सगळे गोंधळ झालेले आहेत. पण कुठल्या विषयावर हा महत्वाचा विषय आहे. आज महाराष्ट्राच्या परंपरांचं, महाराष्ट्राच्या आमच्या दैवत आहेत त्यांची चर्चा होत असताना जर अशा पद्धतीचा गोंधळ होत असेल तर तो होऊ नये आणि त्यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की विरोधी पक्ष नेत्यांचा जो एक अधिकार आहे आणि त्यांचा जो एक सन्मान आहे याच्यामध्ये आपल्या सभागृहामध्ये तो कायम टिकवला जावा. आमची बाजू ऐकून घ्या. आम्ही जेव्हा हात वर करतो, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असेल, पॉइंट ऑफ ऑर्डर असेल किंवा ते अनेक जी आयुध आमच्याकडे आहेत त्याचा वापर करत असताना तो तुमचा पूर्ण अधिकार आहे. आम्ही कधीही तो आणि नाकारण्याचं काही कारणच नाही. आम्ही 289 बोललो, आपण म्हणाला 289 आपण त्याच्यानंतर घेऊ, आम्ही ऐकलं, आम्ही गप्प बसलो. आम्ही सगळं हे करत असताना एक गोष्ट आपल्या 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 निदर्शनास आली पाहिजे. आंटी मला आता ऐकून तर घ्या, तुम्ही नाही ऐकून तर घ्या. आता एक गोष्ट अशी आहे की काल ह्या दोन गोष्ट, ही गोष्ट होत असताना अबू आझमीचा आम्ही निषेध इथून सुद्धा केला, आपण सगळ्यांनी केला, त्याच्यावर कारवाई व्हावी असं आपण सगळ्यांनी ठरवलं.
पण त्याबरोबर छत्रपतींचा ज्यांनी अवमान केला ते कोरटकर आणि सोलापूरकर हे कसे मोकाट, हे काय का तुमचा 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 नाही, विषय तोच आहे. छत्रपतींच्या अपमानाचा अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे आणि असं नाही चालणार.
भाई,
असं कसं चालेल? अबू आझमीला एक नियम, अबू आझमीला एक नियम आणि ह्या हरामखोराला दुसरा नियम, असं कसं चालेल?
काल या संदर्भामध्ये
अबू आझमीला एक नियम आणि त्यांना कसा वेगळा नियम चालेल? आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यावर तुम्हाला पूर्ण
माननीय मुख्यमंत्री,
भाई
करू.
माननीय मुख्यमंत्री बोलतायत, आपण जरा खाली बसा.
भाई कोरटकर असो का कोणी असो, जो महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल, कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही. असं आहे. एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ, पण सोडणार नाही.
त्याच्यावर 289 टाकलेले आहेत आम्ही.
आणि आपण प्रश्नोत्तराच्या तासानंतर बोलूया ना त्याच्यावर.
मग तसं सांगा, हे पहा, आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी 289 टाकलाय. आमची विनंती आहे, काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं, आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते, यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे. खरं तर सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात. आता पण आजूबाजूला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं सरकारने, का नाही टाकलं? ते सरकार करत नाही. एकीकडे कारवाई झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, गोड गोड आणि गोल गोल बोलतात. मग कोरटकर विषयी बोललं पाहिजे, सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे. सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जातं, असं कसं केलं जातं? आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो, कोल्हापूर एसपीशी बोललो, कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि कोरटकर जप्त होत नाही. हा, कोरटकरला पकडला जात नाही, कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी 15 मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो. मोबाईल जप्त होतो कोरटकरांचा आणि कोरटकर सापडत नाही, कोणते प्रकार आहे? मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने. आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून 289 आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे. अबू आझमीचा तर निषेध केलाच पाहिजे. औरंगजेब कोण होता? औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर Abu Azmi बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही? गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
माननीय मुख्यमंत्री,
सभापती महोदय जेलमध्ये टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
एक मिनिट ऐकून घ्या. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत, आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत, आहे का हिंमत, आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.
सभागृह 10 मिनिटासाठी तहकूब करीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.